नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे नुकसान झालेले 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट 25,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाईची मदत देण्यासाठी राज्य शासनाच्या महसूल व वन विभागातर्फे काल शासन निर्णय GR निर्गमित करून ही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 20 जिल्हे कोणकोणते आहेत, तसेच या 20 जिल्ह्याची बाधित शेतकरी यांची संपूर्ण यादी आणि ही नुकसान भरपाईची आर्थिक मदत किती दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महसूल व वन विभागाने काल दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित केला आहे. तर या GRमध्ये खाली शासन निर्णय काय आहे पहा. जून ते सप्टेंबर या 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून 29,25,61,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास या GRद्वारे शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील 20 जिल्ह्यांच्या बाधित शेतकऱ्यांना 2024मधील जून ते सप्टेंबर या कालावधीत नुकसान भरपाईची रक्कम खात्यात वर्ग करण्यासाठी 29,25,61,000 रुपये मंजुरी देण्यात आली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या GRमध्ये 4 नंबरचा मुद्दा पहा. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी करू नये आणि याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. तसेच या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजेच मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केल्यानंतर त्या सर्व शेतकऱ्यांची यादी व कोणाला किती रक्कम वाटप करण्यात आली आहे याचा संपूर्ण तपशील शासनाच्या पोर्टलवर ऑनलाईन अपडेट करण्यात येईल, जेणेकरून ही माहिती सार्वजनिकपणे कोणालाही पाहता येईल. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ही मदत देण्यात आली आहे त्यापैकी कर्ज उचललेल्या कोणत्याही शेतकऱ्याची मागील वसुली करू नये अशा सूचना शासनाने सर्व बँकांना या ठिकाणी दिल्या आहेत, जेणेकरून मदतीची संपूर्ण रक्कम त्या शेतकऱ्याला मिळावी. तर आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे 20 जिल्हे कोणकोणते आहेत आणि या 20 जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई आली आहे. तर याची संपूर्ण यादी बघा या GRमध्ये खाली देण्यात आलेली आहे. तर बघा, जळगाव जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे एकूण 143, पुणे जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे
662, सातारा 550, सांगली 17, सांगली 3, कोल्हापूर 26, सातारा 9, अमरावती 396, अकोला 18, यवतमाळ 865, बुलढाणा 3276, वाशिम 286, परभणी 1607, लातूर 3, हिंगोली 5194, धाराशिव 51, नांदेड 1887. एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग 8662, एकूण राज्य 23,065.
तर अशा टोटल 20 जिल्ह्यातील 2,30,065 शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई येत्या 5 ते 6 दिवसामध्ये मिळणार आहे आणि ही मदत प्रति हेक्टरी 3600 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला असेच शेतकरी संबंधित नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी, रोज ताज्या आणि ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.